की वाहत्या गंगेत हात धुवायलाच नाही तर लंगोट लावून आंघोळ करायला तुम्ही त्या मातोश्रीवाल्या वांद्रेकरांसोबत अतिउत्साहात निघालाय, त्याचं काय? अहो, राजसाहेब सेनेबाहेर का पडले, कोणामुळे पडले? दरेकर ते नांदगावकर या मधल्या जवळपास 20 एक तरुण नेत्यांचं राजकीय करिअर ते फक्त राज ठाकरेंचे समर्थक शिवसैनिक आहेत म्हणून संपवायला कोण निघालं होतं? ते सोडाव, राजसाहेबांना प्रचंड यातना देणारा लबाड माणूस कोण हे देखील तुम्ही सोयीस्करपणे विसरला. एका बाजूला दोन सेना एकत्र येत आहेत, त्यांच्यात युती होणार आहे आणि दोन ठाकरेंचा, दोघा भावांचा हा ठाकरे ब्रँड म्हणजे काहीतरी मोठं आकृतच घडणार आहे असं काही चिल्ली पिल्ली सोशल मीडियावर कोकलत होती. आणि तसं असताना मागच्या 24 तासात घडणाऱ्या एक दोन घटनाच तुम्हाला सांगून जात आहेत की जो ठाकरे ब्रँडवर विसंबला त्याचा पुरता बँड वाजला. मुद्दाम हे शीर्षक दिलेलं आहे, उगाच अतिशयोक्ती नाही करत, पण असं म्हणण्याची वेळ आता अनेकांवर आलेली आहे असं चित्र निर्माण झालेलं आहे. ज्या ब्रँडचा एवढा मोठा गाजावाजा काल परवापर्यंत सारे करत होते त्या ब्रँडचा बँड वाजला आहे हे स्पष्ट दिसतंय. पण मुंबईतल्या मराठी माणसाला जागा करण्यासाठी लावलेल्या पोस्टर्सवर आपण काही बोललो तर अनेकांना मिरच्या झोंबतात. निवडणुका आलेल्या आहेत तेव्हा वाहत्या गंगेत हात धुवून घ्या असा सल्लाही आमच्या काही मनसैनिक मित्रांनी मला दिला आहे. पण एक गोष्ट त्यांच्या लक्षात येत नाही की वाहत्या गंगेत हात धुवायलाच नाही तर लंगोट लावून आंघोळ करायला तुम्ही त्या मातोश्रीवाल्या वांद्रेकरांसोबत अतिउत्साहात निघालाय, त्याचं काय? अहो, राजसाहेब सेनेबाहेर का पडले, कोणामुळे पडले? दरेकर ते नांदगावकर या मधल्या जवळपास 20 एक तरुण नेत्यांचं राजकीय करिअर ते फक्त राज ठाकरेंचे समर्थक शिवसैनिक आहेत म्हणून संपवायला कोण निघालं होतं? ते सोडाव, राजसाहेबांना प्रचंड यातना देणारा लबाड माणूस कोण हे देखील तुम्ही सोयीस्करपणे विसरलात आणि मला म्हणताय वाहत्या गंगेत हात धुवून घ्या. आठवा तो दिवस ज्या दिवशी मनसेच्या नवसा सायासानं निवडून आलेल्या त्या 7 पैकी 6 नगरसेवकांना एकाच फटक्यात खोके पेट्या देऊन कोणी फोडलं होतं? जे 6 गेले ते छक्के होते हे तुमच्याच एका नेत्याचं विधान तुम्ही आज विसरताय. नितीन सरदेसाई आणि बाळा नांदगावकर हे त्यानंतर कोकण भवनला खेटा घालत होते की या नगरसेवकांना पैशाच्या आमिषानं फोडले, जे चुकीचं आहे, त्यांच्यावर अँटी डिफेक्शन लॉ खाली, ॲक्ट खाली कारवाई करा. पण काही झालं नाही. ते न होण्यामागे कोण होतं? बरं, मनसे नावाचा पक्ष रिकामा करण्याचं टायमिंगही काय होतं? राजसाहेबांचा युवराज अमित एका गंभीर आजारानं त्रस्त हॉस्पिटलाइज होता, तेव्हा आपला ठाकरे नावाचा ब्रँड विसरलेले लोक त्याच्या भावाला धीर द्यायला आले नव्हते, अमितच्या तब्येतीची विचारपूस करायला आले नव्हते. पण राजसाहेब विवंचनेत अडकले ते पाहून यांनी तुमचा पक्ष फोडला, तेव्हा कुठे गेला होता ठाकरे ब्रँड?
त्यावेळेस या मामूचा तुम्हाला सोयीस्कररित्या रागही आला होता. आज जे मला सोशल मीडियावर ट्रोल करतायत तेच मनसैनिक माझ्या उद्धव ठाकरेंच्या विरोधातल्या पोस्टवर भरभरून दाद देत होते, फॉरवर्ड करत होते, शेअर करत होते. आता तेच लोक मला ट्रोल करतायत, कारण त्यांना त्यांच्यापासून लांब असलेली सत्ता सुंदरी जवळ येताना दिसू लागली आहे. मुंबई महापालिकेची 5400 करोडची कोंबडी दिसते सगळ्यांना. ते असतात ना लग्नाचं वय उलटून गेलेले घोड नवरे, अशा अनेक घोड नवऱ्यांच्या अंगाला हळद लागण्याच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत आता. मग आता सत्य समोर दिसत असूनही ते नाकारलं जाणार नाही का? भूतकाळात ज्यानं तुमची पार वाजव वाजव वाजवली ते केवळ आडनाव बंधू आहेत म्हणून नाही, तर त्यांच्यासोबत आल्यानं सामान्य मराठी माणसाला माननीय बाळासाहेबांच्या नावानं, ठाकरे या आडनावानं आणाभाका घालून सद्गदित करून भावनिक करून मतं मिळतील, ती मतं मिळवता येतील, हा तुमचा स्वार्थ आहे. कधीकाळी मी तुमचा होतो, मनसैनिकांचा आवडता होतो. कधी तुम्हाला वाटतं भाजपचा पेड पत्रकार आहे, तर मध्येच काहींना मी शिंदेंचा वाटतो. पण मी एक तटस्थ मराठी माणूस प्लस बाळासाहेबांना दैवत मानणारा शिवसैनिक आहे, होतो आहे आणि यापुढे राहणार आहे. नेते येतील जातील बदलतील, सच्चे सैनिक जिथे असतात तिथेच राहतात. असो, हा काय आपला चर्चेचा विषय नाही आहे. विषय हा आहे की ज्या सो कॉल्ड ठाकरे ब्रँडचा उगाच गवगवा केला जातोय तो ब्रँड खरं तर प्रत्यक्षात युतीची घोषणा होण्याआधीच कसा फुसका ठरू लागला हे तुम्हाला सांगायचं आहे. या ब्रँडने हे होणार ते होणार, याव आणि त्याव असं जे चाललं होतं ना, वरळीच्या डोममध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र दिसल्यानंतर जो काय हवाई फायरिंगचा धडाका लावला होता लोकांनी, त्या हवाई फायरिंगमधली हवाच निघून चालली. काल शिवतीर्थवर म्हणे युती संदर्भात एक मीटिंग सुरू होती आतमध्ये आणि बाहेर. तिकडे कल्याणमध्ये काय घडलं हे समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण राज ठाकरेंना किंबहुना मनसेला खऱ्या अर्थानं राजकारणात स्थिरता मिळवून दिली कल्याणनं, त्यामुळं कल्याणवर बोलायला हवं. कल्याण महत्त्वाचं वाटतं. कल्याण रेल्वे स्थानकात झालेलं रेल्वे भरतीला आलेल्या परप्रांतीय उमेदवारांच्या विरोधातलं आंदोलन, त्यांना झालेली मारहाण, मग कल्याण सत्र न्यायालयात राजसाहेबांवर चालवलेला खटला, त्यांना झालेली अटक, अटकेआधीचा तो जबरदस्त राडा, राज यांना हिरो बनवणारा सारा इव्हेंट होता तो, ज्यांना राजकारणातलं किंवा कशातलंच काही कळत नव्हते ते सारं टीव्हीवर पाहून राज ठाकरे नावाच्या करिश्म्याची फॅन्स बनली होती त्यावेळेला. याच महानगरपालिकेत मनसेचे 25पेक्षा जास्त नगरसेवक पहिल्याच फटक्यात निवडून आले होते. कल्याणवरचा प्रभाव मनसेचा. सगळं संपलंय असं वाटत असताना राजू पाटील नावाचा एकमेव आमदारही कल्याणच दिला. अशा या कल्याणमध्ये मनसे मजबूत होती असं वाटत असताना त्या मनसेला घरघर लागली हे सुद्धा आपण पाहिले. म्हणूनच कालचा कल्याणमधला प्रसंग सांगतोय तुम्हाला.
कौस्तुभ देसाई या मनसेच्या माजी शहराध्यक्षानं आपल्या पत्नीसह कस्तुरी देसाईंसह काल मनसेच्या पदांचा पक्षाचा राजीनामा दिला. हाच कौस्तुभ देसाई काही दिवसांपूर्वी ठाकरे ब्रँडच्या भुलभुलैयात आकंठ बुडालेला होता. ठाकरे ब्रँड चालेल या कल्पनेनं त्याचा भाऊ कल्पेश देसाई याला त्यानं शहाण्यासारखं उबाठा गटात प्रवेश करायला लावलं होतं. तेव्हाची कौस्तुभ देसाईची फेसबुक पोस्ट जी आहे ती मी स्क्रीनवर दाखवतोय, वाचा. फक्त वाचा बरं का, शुद्ध लेखनाच्या चुका काढू नका. बघितलीत? स्वतः मनसे, पत्नी सोबत, भाऊ उबाठा गटात, असा सगळा ठाकरे ब्रँडचा उपभोग घेण्याचा मनसुबा होता. पण पुढच्या महिनाभरातच हे लक्षात यायला लागलं की हा ब्रँड म्हणजे बुडबुड आहे, गॅस भरलेला फुगा आहे जो घेतल्या घेतल्या आकाशात उडू लागतो. म्हणजे अगदी तो नीट धरून ठेवला नाही तर निसटूनही जातो तो. पण दिवस संपायला आला की हळूहळू फुस फुस होत जातो, हे लक्षात आलं. कल्याण डोंबिवलीत सध्या एकच ब्रँड जोरदार दिसतोय, विकासाचा ब्रँड. प्रभागाचा विकास, मग त्यानंतर माझा विकास, माझ्या बायकोचा विकास, माझ्या घराचा विकास. यासाठी काय लागतं तर पैसाच पैसा, ज्याला आपण सभ्यतेच्या मर्यादा पाळून विकास निधी म्हणतो. विकास निधी, हा विकास निधी आजच्या घडीला कोण उपलब्ध करून देऊ शकतंय तर एक आहेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि दुसरे आहेत कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे. त्यामुळे देसाई कुटुंबच काय तर मनसेच्या माजी महिला शहराध्यक्ष मंदा पाटील यांनी देखील काल मनसेला जय महाराष्ट्र केला, अखेरचा जय महाराष्ट्र. या झाल्या कालच्या घटना. पण मागच्या महिनाभरात असंख्य मनसैनिकांनी भाजप किंवा शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. हे का घडतंय याचा विचार कोणी केलाय का? जर हा ब्रँडच सगळ्यांना तारून नेणार होता तर या ब्रँडचा बँड का वाजायला लागला असा? लोकांना या एका घराण्याच्या आडनावाचा सो कॉल्ड ब्रँड म्हणजे बुडबुड आहे हे आता कळून चुकलं आहे. आणि स्वतःचं हित साधण्यासाठी किंवा आमच्या मनसैनिक मित्रांच्याच भाषेत सांगायचं झालं तर वाहत्या गंगेत हात धुवून घेण्यासाठी हे लोक पक्ष सोडून चाललेत. कौस्तुभ आणि कस्तुरी देसाई किंवा मंदा पाटील यांनी अद्याप कुठल्याही पक्षात प्रवेश केलेला नाही, तरी त्यांच्या टीकेचा रोख माजी आमदार राजू पाटलांवर होता. हे राजू पाटील रवींद्र चव्हाणांचे सख्खे शेजारी आहेत. शेजाऱ्यांमध्ये एकतर हाडवैर असतं, काहीतरी खुसपट असतं किंवा चांगलंच गुळपीठ असतं. चव्हाण साहेब आणि राजू पाटील हे गूळ टाकून बनवलेल्या पिठाच्या शिऱ्याचे चाहते आहेत असं म्हणतात. तेव्हा समजने वाले को इशारा काफी एवढंच सांगतो. सोशल मीडियावर धुमाकूळ घालणाऱ्या माझ्या मित्रांनो, ब्रँडचा बँड वाजतो हे लक्षात घ्या. खऱ्या मराठी माणसाला जे रुचत नाही ते मार्केटमध्ये चालत नाही. त्यामुळे युतीची घोषणा होण्याआधीच या ब्रँडचा बँड वाजलाय. दुसरं तिसरं काही नाही. प्रत्येकाला आपला विकास साधायचा आहे, तो हा असा साधला जातोय हे लक्षात घ्या. मी जे काय आता इथं मांडलं आहे ते तुम्हाला पटलं असेल तर आपलं मत कमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त करा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DIGI9. धन्यवाद, नमस्कार.